नमस्कार, मी मानसी देशमुख, दक्ष न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात महत्त्वाच्या घडामोडी. बुलेटिनच्या सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातून बातमी समोर येते. Nashik मध्ये सध्या नेते मंडळींमध्ये तिकिटासाठी चुरस दिसून येते. त्यातच आता स्वामी शांतीगिरी महाराजांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला चांगलंच उधाण आलंय. दिंडोरी लोकसभेची भारतीय जनता पार्टीची उमेदवारी जाहीर करण्यात आली असून पुन्हा एकदा डॉक्टर भारती पवार यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. यामुळे कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केलाय. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी Nashik दौऱ्यावर आहेत. न्याय यात्रेच्या माध्यमातून खासदार राहुल गांधींनी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. न्याय यात्रेच्या माध्यमातून खासदार राहुल गांधी यांनी चांदवड येथे सभा घेतली. यावेळी त्यांनी भारत जोडो न्याय यात्रा जिंदाबाद, न्याय का हक मिळने तक असा नारा देत सभेला सुरुवात केली. खासदार श्रीकांत शिंदे यांनी खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर चर्चेला चांगलेच उधाण आले होते. परंतु भाजपचे प्रवीण दरेकर यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. श्रीकांत शिंदे यांना कोणतीही ऑथॉरिटी नाही असे म्हणत प्रवीण दरेकर यांनी श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या घोषणेवर आक्षेप घेतलाय. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा Nashik मध्ये दाखल झाली. यावेळी Nashik आत त्यांचा रोड शो झालाय. Nashik च्या द्वारका मार्गे सारडा सर्कल, गंजमाळ, खडकाली सिग्नल, शालिमार असा या रोड शोचा मार्ग होता. या रोड शो दरम्यान खासदार राहुल गांधी यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. निफाड येथे महाएकजूट सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेतून शरद पवार यांनी नागरिकांना आवाहन केलंय. आम्ही कटिबद्ध आहोत, फक्त साथ तुमची हवी असे आवाहन शरद पवार यांनी नागरिकांना केलंय. मनमाडमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. देशी दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त करून सुमारे चार लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सर्वत्र कौतुक होते. धुळे लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर धुळे शहरात जल्लोष साजरा करण्यात आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून उमेदवारी कोणाला मिळणार याविषयी अनेक तर्कवितर्क लावले जात होते. मात्र पुन्हा एकदा डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर जल्लोष साजरा करण्यात आलाय. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.